ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, अस्मिताचा पाय घसरल्यामुळे ती आता पडणार असते आणि तेवढ्यातच पडताना सायलीने तिला सावरलेलं असतं आणि तिला पडताना वाचवलेलं असतं आणि सोफ्यावरती तिला बसवलं जातं. अस्मिता, तू बरी तर आहेत ना, तू ठीक आहेस ना, तुला काही त्रास होतोय का? तेव्हा अस्मिता म्हणते, नाही, मला कसलाच त्रास होत नाहीये, मी ठीक आहे. पण आता इथे प्रियाच्या मनामध्ये विचार सुरू असतात, काही उपयोग झाला नाही, एवढा सगळा काही प्लॅन केला आणि शेवटी जे व्हायचं होतं तेच झालं, म्हणजे अस्मिता पडलीच नाही. आणि तेव्हाच आता आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण सायलीवर तर ढकलू शकतोच ना, असा विचार ती करते. आणि तेव्हाच इथे अस्मिताला प्रिया बोलत असते, पण अस्मिता तू अगं पडलीस कशी आणि हे सगळं काय झालंय? तेव्हा ती म्हणते, तिथे ना काहीतरी सांडलंय आणि त्याच्यावरून माय पा माझा पाय घसरलाय आणि तो पाय घसरल्यामुळेच मी पडलीये, बहुतेक तिथे तेल सांडलंय. तेव्हाच प्रिया म्हणते, काय गं सायली, तू मुद्दामून केलंयस ना हे सगळं, मला माहिती आहे अस्मिताचं आणि तुझं पटत नाही, त्यामुळे मुद्दामून तू तिथे तेल ओतलंस आणि अस्मिताला पाडायचं होतं तुला, का असं केलंस? ही गोष्ट आता ऐकल्यावर आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सायली म्हणते, प्रिया उगाचच काही पण बोलू नकोस, हा वाटेल ती बडबड करू नकोस, मी असं का करेन? आणि मी सगळी तयारी केली होती आणि मी जेव्हा सगळं काही केलं तेव्हा तिथे तेल सांडलेलं नव्हतं आणि मुळात मी इथे अस्मिता ताईला तयार करण्यासाठी खोलीमध्ये गेले होते. लगेचच अर्जुन म्हणत असतो, जेव्हा इथे तेल सांडवलं तेव्हा मात्र माझी बायको तिथे नव्हतीच, माझी बायको तर अस्मिताला तयार करण्यासाठी गेली होती. मग मला असं वाटतंय की नक्कीच आता इथे माझी बायको जेव्हा तिथे नव्हती तेव्हा तिथे कोणीतरी दुसऱ्यानेच तेल सांडलेलं आहे. आता इकडे प्रतिमा म्हणत असते, अगं तन्वी काय हे असे आरोप का करतेस तू, आणि तिने असं काही केलेलं नसेल मला माहिती. तेव्हाच आता प्रिया म्हणते, हो आई, आता तू तर तिची बाजू घेणारच आहेस ना. अगं पण तुम्हा सगळ्यांच्या एक गोष्ट लक्षात येते का, एवढं सगळं काही ते तेल सांडलं, अस्मिता त्यावरून पाय घसरून पडली, जर तिला काही झालं असतं तर, किंवा तिच्या बाळाला जर काही झालं असतं तर. तेवढ्यातच कल्पना म्हणते, माझं चुकलं, मी ही सगळी जबाबदारी ना ह्या मुलीला द्यायलाच नको होती, माझं मी स्वतः करायला हवं होतं आणि तेव्हाच एवढी निष्काळजीपणाने हे सगळं काही करेल असं वाटलंच नव्हतं. तेवढ्यातच आता अर्जुन म्हणत असतो, मम्मा माझी बायको सगळं काही व्यवस्थितच करते आणि तिने सगळं काही मनापासून केलेलं आहे आणि मला नाही वाटत की ती असलं काही करेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी ती इथे करेल, माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. ह्या सगळ्या गोष्टी अर्जुन इथे बोलत असतो आणि मला असं वाटतंय की हे जे बडबड करताय ना त्यानेच असं केलेलं असेल हे सगळं काही. तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन तू मला सगळं काही हे का बोलत आहेस, तुला काय वाटतं मी केलं हे? तेवढ्यात सुमन म्हणत असते, अगं तन्वी असं काय करतेस, अर्जुनने नावसुद्धा घेतलं नाहीये ना. अगं सुमन काकी तू शांत बस गं, तुला नाही माहिती हा कसं बोलतो ते, आणि ह्याला माहिती आहे की हे सगळं काही सायलीने नाही तर मी केलंय असा त्याचा विश्वास आहे, त्यामुळे आता त्याच्या बायकोने केलंय हे सगळं काही, चोर तर चोर आणि वर शिरजोर असं इथे तो बोलतो. आणि तेव्हाच आता इथे कल्पना म्हणत असते, तुला तू सगळी जिम्मेदारी घेतली होतीस तर तुला लक्ष देता आलं नाही का? मग लक्ष द्यायचंच ना तू. इकडे मात्र हे सगळी चर्चा सुरू असताना प्रियाच्या चेहऱ्यावर खुनशी हसू असतं आणि तेच अस्मा अस्मिता पाहते. अस्मिताला आता प्रियाचा खूपच राग येतो. ती म्हणत असते, इथे मी पडले असते, माझ्या बाळाला काही झालं असतं, पण ही प्रिया मात्र कशी हसत आहे, म्हणजे नेमकं काचा काय चाललंय असा विचार आता अस्मिता करते. तेवढ्यातच प्रिया बोलत असते, जर अस्मिता पडली असते आणि त्याच्या बाळाला जर काही झालं असतं तर हा विचार करूनच मला आता टेन्शन येतंय. आणि तेव्हाच हे सगळं काही बोलल्यावर आता मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. ह्या सगळ्या गोष्टीमुळे मध्ये आता प्रतापराव पडतात आणि प्रतापराव म्हणत असतात, हे बघ तन्वी, जरा शांत हो, हे असलं काय करतेस आणि काय गं कल्पना, हे असली तुझी सून इथे मोठ्या सुनेवर आरोप करतेस आणि पूर्णाई, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू धड सायलीची बाजूसुद्धा घेत नाहीस किंवा त्या प्रियाला शांतसुद्धा करायला बघत नाहीस, म्हणजेच तुला तन्वी जे काही ते सायलीवर आरोप करते ते पटत आहेत का? तेव्हाच आता पूर्णाई काहीच बोलत नसतात, पण प्रतापराव म्हणत असतात, ती या घरची मोठी सून आहे आणि तिचे तिला अधिकार मिळायलाच हवेत. त्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे, ती असलं काहीच करणार नाही. आणि मी बघतोय ना, जेव्हापासून अस्मिता प्रेग्नेंट आहे, जेव्हापासून तिची क डोहाळे लागलेले आहे, तेव्हापासून ती सगळी काही तिची काळजी घेत आहे आणि आत्तासुद्धा सायली असं काही करणं हे शक्यच नाही आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी आता प्रतापरावांनी बोलल्याच्या नंतर मात्र जे काही सायली आहे, सायली फक्त आणि फक्त इथे प्रतापरावांकडेच पाहत असते आणि प्रतापरावांकडे पाहिल्याच्या नंतर मात्र सायलीच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात आणि तिला आता असं वाटत असतं की किती नाही म्हटलं तरीसुद्धा तिच्या बाबांनी तिची काळजी घेतलेली आहे, तिची बाजू घेतलेली आहे. आणि असं म्हणता क्षणी आता प्रतापराव म्हणतात, हा बाप तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, तू काळजी करू नकोस. आता मात्र कल्पना इकडे रागानेच ह्या दोघांकडे पाहत असते. लगेचच सायली मात्र इथे प्रतापरावांना घट्ट मिठी मारते आणि तिला तिचे बापा बाप आणि त्याचबरोबर बापाचं प्रेम जे आहे ते सगळं मिळालेलं असतं. इकडे मात्र प्रतिमाला खूप जास्त आनंद झालेला असतो आणि त्यासोबत तिच्या डोळ्यातून सुद्धा आनंदाश्रू इथे ओघळ ओघळलेले असतात. आता अस्मिता बोलत असते, चला आपण आता चोरवटीला सुरुवात करूयात, मला तसं फारसं काही झालेलं नाहीये, उगाचच तुम्ही जर असं करत राहिला तर मला त्रास होईल असं म्हणूनच आता विमलने तिथलं सगळं काही पुसून घेतलेलं असतं आणि तेवढ्यात आता चोरोटीचा कार्यक्रम सुरू होतो. प्रिया लगेचच म्हणते, आता मी अस्मिताची जवळची मैत्रीण आहे आणि ती माझी लाडकी नणंद आहे, मग चोरओटी भरण्याचा मान माझा पहिला. तेवढ्यातच पूर्णाई म्हणत असतात, नाही, या घरची मोठी सून ती अर्जुनची बायको आहे आणि तिनेच पहिली चोरओटी भरली पाहिजे आणि ती नन मोठी भाऊजाईसुद्धा आहे. असं म्हणता क्षणी अर्जुन तुझ्या बायकोला सांग आणि तेव्हा सायली खूप खुश होते. सायली लगेचच पूर्णाईकडे येते आणि पूर्णाईकडे आल्याच्यानंतर लगेचच सायली पूर्णाईच्या गालावर एक किस करत असते, पापी घेत असते आणि पूर्णाईला मिठीसुद्धा मारते. हे सगळं काही खूपच जास्त अनपेक्षित होतं सगळ्यांसाठीच. सगळेजण हे सगळं काही पाहतात आणि सगळ्यांना खूप जास्त आनंद होत असतो. इकडे प्रतिमासुद्धा खूप हसत असते. अर्जुनच्या चेहऱ्यावरचा आनंद तर ओसंडून वाहत असतो. पूर्णाईला तर हे सगळं काय आहे हे कळतच नसतं. पण आता सायलीने ही एवढी घट्ट मिठी पूर्णाईला मारलेली असते, त्यामुळे पूर्णाई एका क्षणासाठी अगदीच भावनिक होऊन जात असतात. आता मात्र इकडे पहिला चोरोटी भरण्याचा मान इथे सायलीला मिळालेला असल्या कारणाने सायली खूप खुश असते आणि अर्जुन सुद्धा खुश असतो. कारण शेवटी आता किती नाही म्हटलं तरी या मोठ्या सुनेचा मान आणि त्यासोबतच अर्जुनची बायको अस्मिताची नणंद म्हणून मान मिळालेला असतो, त्यामुळे ती खूप खूप खुश झालेली असते. इकडे आता एक एक करून सगळ्यांनी चोरओटी भरतच आणलेली असते. तर आता दुसऱ्या बाजूला मात्र महिपत, साक्षी आणि नागराज नेहमीप्रमाणेच ड्रिंक घेत बसलेले असतात. आता मात्र इथे फक्त आणि फक्त तीस जुलै तीस जुलैला असा धमाका होणार आहे की मी आता इथे हत्तीवरूनच पेढे साखर वाटणार आहे असं महिपत म्हणत असतात आणि साक्षीला म्हणतात, साक्षी काय गं तो ऑनलाईन वगैरे हत्ती बुकिंग करून ठेव आणि कुठे मिळतोय ते पण बघ. आणि तेव्हाच आता साक्षी म्हणत असते, अण्णा अण्णा ओव्हर एक्साइटमेंटमध्ये जाऊ नका. तुम्ही बघितलं ना प्रिया काय म्हणाली, अर्जुनने जर ठरवलं ना तर तो एका महिन्यातसुद्धा सगळे काही पुरावे इथे शोधू शकतो. तेव्हाच नागराज म्हणतो, आणि त्याला सव्वा दोन वर्षात जे जमलं नाही ते इथे तो एका महिन्यात काय करणार आहे. आणि तेव्हा महिपत दारूची बॉटल हातात घेतो आणि म्हणतो, त्या प्रियाचं ना तर काय करावं असं वाटतंय की त्या प्रियाच्या ही बॉटल दारूची डोक्यातच फोडावी. तेव्हा नागराज म्हणतो, आता जर त्या पोरीनं किंवा आता जर अर्जुन आणि सायलीनं ते सगळे पुरावे जर शोधून काढले तर आपल्याला तिघांनासुद्धा जेलमध्ये जावं लागेल. पण नाही नाही नाही, मला अजिबातच जेलमध्ये जायचं नाही आहे असंच नागराज इथे बोलत असतो. आणि तेव्हा साक्षी म्हणत असते, पण काही जरी केलं तरीसुद्धा अर्जुनला आपल्या विरोधामध्ये किंवा माझ्याबद्दल खूप काही गोष्टी आतापर्यंत सापडलेल्या आहेत, मग आणखीसुद्धा आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. आता जरी त्याला खूप काही पुरावे आणि खूप काही गोष्टी हाती लागल्या तर, पण आता त्या प्रियाचं करायचं काय? प्रिया आणि त्या प्रिया प्रियाला आपण असं संपवूसुद्धा शकत नाही. ती आपल्यासाठी प्रिया पण जगासाठी तन्वी. आणि तिच्याकडे जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तरी तिने कुठे सेव्ह करून ठेवलेला आहे हे तरी आपल्याला माहिती आहे का? असाच विचार आता इथे साक्षी करत असते. सायली घरा घरामध्ये खोलीमध्ये तिच्या आल्याच्या नंतर अस्वस्थ असते आणि तिला डोळ्यातून आनंद अश्रू येत असतात. तेव्हाच अर्जुन म्हणतो, काय झालंय रडायला? तेव्हा सायली म्हणते, अहो मी रडत नाहीये, हे तर माझे आनंद अश्रू आहेत असं म्हणूनच आता अर्जुन म्हणत असतो, फायनली तू बघितलंस ना, आता बाबांनी तुला सून म्हणून ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि तेव्हाच आता सायली म्हणत असते हो. आणि असं म्हटल्याच्या नंतर आता दोघेसुद्धा खूपच जास्त आनंदात असतात. अस्मिता सगळा काही कार्यक्रम झाल्याच्या नंतर तिच्या खोलीमध्ये असते आणि खोलीमध्ये असणाऱ्या अस्मिताला तो प्रियाचा खुनशी हसणारा चेहरा सतत आठवत असतो आणि हे सगळं काही तिनेच केलेलं आहे याचा तिला विश्वास असतो. प्रिया आता अस्मिताकडे येते आणि म्हणत असते, अस्मिता अस्मिता तुझ्या चोरओटीचा फायनली कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. आता त्या मुलीने थोडासा गोंधळ घातला पण ठीक आहे, काही झालं नाही आहे. आणि जर तुझ्या बाळाला काही झालं असतं तर? तेव्हाच आता अस्मिता तिच्याकडे रागाने बघते आणि रागाने बघितल्याच्या नंतर ती म्हणत असते, एक मिनिट एक मिनिट तन्वी, मला माहिती हे सगळं काही तू केलंयस ना, तूच तिथे फरशीवरती तेल सांडवलंस. तेव्हाच आता प्रिया म्हणते, अगो असं काय बोलतेस, मी तर असं काहीच केलं नाहीये. पण आता अस्मिता म्हणत असते, तन्वी तू खोटं बोलू नकोस, मी तुला चांगली पुरतीच ओळखून आहे, मला माहीत आहे ना त्या तन्वीचा त्या सायलीचा सगळेजण रागराग करतायत आणि सगळ्यांच्या नजरेमध्ये ती पडावी म्हणूनच तू हे केलेलं आहेस ना त्या सायलीला धडा शिकवण्यासाठी. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर ह्या सगळ्या कृत्यामुळे जर माझ्या बाळाला काही जर झालं असतं तर मी तुला कधीच माफ केलं नसतं आणि मी तुला चांगलीच ओळखून आहे. जर इथून पुढं त्या सायलीला धडा शिकवण्यासाठी किंवा आणखी काही कटकारस्थानं करण्यासाठी जर तू माझ्या बाळाच्या जीवावर बेतेल असं काही केलंस तर गाठ माझ्याशी आहे, मी असं काही करेल. तेव्हा आता प्रिया म्हणत असते, अगं अस्मिता तू असं का बोलतेस, मी असं काहीच नाही केलेलं, मी असं का करेल आणि तुझ्या बाबतीत असं का करेल. पण आता अस्मिता म्हणत असते, हे नाटक आणि हे सोंग माझ्यापाशी आणायचं नाही, मी तुला व्यवस्थित ओळखून आहे, तू कुठल्या आणि कशा पद्धतीने तुझं डोकं चालू शकतं आणि कशा पद्धतीने तू ह्या सगळ्या गोष्टी करू शकते हे मला मात्र चांगलंच माहिती. असंच आता इथे अस्मिता प्रियाला बोलत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी तिला इथे बोलल्याच्या नंतर मात्र मी तुझे असे हाल करेन ना, जर इथून पुढे माझ्या बाळाच्या वाट्या गेलीस किंवा तुझ्या ह्या असल्या गोष्टीमुळे माझ्या बाळाला जर त्रास झाला तर तुला अश्विन सुद्धा वाचू शकणार नाही, त्यामुळे याद राख. असंच आता इथे अस्मिताने प्रियाला चांगल्याच गोष्टीने ठणकवलेलं असतं. इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सायली आणि अर्जुन खूप आज आनंदात असतात. आता इथे चैतन्यने अर्जुनला फोन केलेला असतो आणि अर्जुनला सांगितलेलं असतं की आता मी जे काही मोबाईलचे लोकेशन आहे ते त्या कंपनीकडे सगळं काही पाठवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला लवकरच आता इथे डाटा मिळेल. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, हो लवकरात लवकर हे सगळं काही तू बोलून घे आणि तसंही मी सुद्धा तिकडे फोन करतो आणि जेणेकरून मी जर लवकरात लवकर फोन केला तर आपल्याला लवकरच पुढची प्रोसेस सगळी काही इझी होईल, सुरळीत होईल. असंच अर्जुन आणि चैतन्याचं इथे बोलणं सुरू असतं. त्यावर आता सायली अर्जुनला म्हणत असते, काय हो काय झालेलं आहे? तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो, काही नाही, ज्या कंपनीकडे आपल्याला मोबाईलचं लोकेशन पाहिजे आहे किंवा हवं आहे त्यांना आता मी मेसेज करतो, जेणेकरून चैतन्याचं काम हे लवकर होईल. आणि त्यासोबतच आता रविराजला सुद्धा मला इथे सांगावं लागेल की लवकरात लवकरच इथे सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होतील, म्हणजे त्यांचीसुद्धा आपल्याला चांगलीच हेल्प होईल. असंच आता इथे अर्जुन बोलत असतो. इकडे मात्र आपली कल्पना जी आहे ती तोंड पाडून बसलेली असते, कारण आता इथे प्रतापरावांनी इथे सायलीची बाजू घेतलेली असते, त्यामुळे तिचं खूपच जास्त बिनसलेलं असतं. आणि प्रतापराव इथे कल्पनाला म्हणत असतात, अगं कल्पना काय झालंय सांग तरी, माझ्याशी बोल तरी ना, असं न बोललीस तर काय होणार आहे. तेव्हाच आता कल्पना म्हणत असते, काय बोलू मी तुमच्याशी, तुम्हाला कळतंय ना मी का रागवली आहे, तर मग कशाला येता उगाचच माझ्याशी बोलायला. त्यावर प्रतापराव म्हणत असतात, हे बघ मी त्या मुलीची बाजू घेतलेली आहे, पण ती मुलगी खरी होती आणि तिची त्यामध्ये काही चूक नव्हती आणि त्यासोबतच इथे ती मुलगी असं काहीतरी करेल असं तुला तरी वाटतंय का? पण आता मात्र कल्पना खूपच जास्त प्रतापरावावर चिडलेली असते. इकडे सायली आणि अर्जुन खोलीमध्ये असतात आणि आत्तापर्यंत ते पुरावे आणि त्यासोबतच आत्तापर्यंत चैतन्य कसा आला नाही म्हणून वाट पाहत असतात. तेवढ्यातच आता इथे चैतन्यसुद्धा ते सगळे काही पुरावे आणि त्या मोबाईलचं लोकेशनची जी रिसीट त्यांना हवी होती ते इथे ते घेऊन आलेले असतात. आता चैतन्याला बरोबरच म्हणत असतो, हे घे, हे सगळे पुरावे आता आपल्या हाती लागलेले आहेत. आणि तेवढ्यातच आता अर्जुन ते पुरावे हातामध्ये घेतो किंवा ती रिसीट पुन्हा एकदा चेक करत असतो की त्यावेळेला म्हणजे ज्या डेटची रिसीट आपल्याला किंवा तिच्या मोबाईलचं लोकेशन त्या जो वात्सल्य आश्रम आहे तिथेच आहे का हे त्याला पाहायचं होतं. आणि जेव्हा तो इथे चेक करतो आणि चेक केल्याच्यानंतर पाहतो तर त्याला जे हवं होतं तेच त्या रिसीटमध्ये असतं, म्हणजे साक्षी त्यावेळेला वात्सल्य आश्रमामध्येच असते. तर आता प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जेव्हा अकरा तारखेला इथे विलास काकांचा खून झाला होता तेव्हाच मात्र आता इथे जे लोकेशन किंवा जे C C T V footage हवं होतं ते C C T V footage शोधण्यासाठी ते गेलेले होते. आणि तेव्हा तर अकरा तारखेला ते C C T V footage तिथे नव्हतंच. आणि जेव्हा इथे तिने कोर्टामध्ये जे C C T V footage submit केलेलं होतं ते तेरा तारखेचं C C T V footage तिने सबमिट केलं होतं आणि त्यावरती अकरा डेट अशी टाकली होती. म्हणजेच अर्जुन म्हणत असतो म्हणजे हे C C T V footage जे आहे ते इथे तेरा तारखेचं दाखवतंय आणि ही अकरा तारखेला तर वात्सल्य आश्रमामध्येच गेली होती. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे अर्जुन समोर आलेल्या असतात. तेवढ्यातच आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की सायली जी आहे ती बाहेर जाऊन येते आणि बाहेर आल्याच्या नंतर ती पाहते तर प्रिया त्यांचा पाठलाग करत करत तिथपर्यंत पोहोचलेली असते आणि ती म्हणते की प्रिया इथपर्यंत आलेली होती आणि प्रियाने आपल्याला इथं आलेलं पाहिलेलं आहे, म्हणजेच आता प्रिया लगेचच ह्या सगळ्या गोष्टी महिपत आणि साक्षीला सांगू शकते असं आता ही ते ही सायली जी आहे ती सांगत असते. आणि तेवढ्यातच आता अर्जुन म्हणतो आता मात्र ह्या प्रियाची चांगलीच वाट लावली पाहिजे, काही जरी झालं तरीसुद्धा हे आपण इथे काय करतोय ही गोष्ट तिला समजता कामा नये. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील तर पाहत राहा. ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग. भेटूयात पुढील भागात.